मित्रांनो, आता अवघ्या एका दिवसावर बिग बॉस मराठीचा ग्रँड फिनाले आला आहे. अशातच प्रेक्षकांमध्ये खरी चर्चा रंगत आहे suraj chavhanची. शिवाय रील स्टार गुले धोका फेम suraj chavhanचा अंदाज प्रेक्षकांच्या पसंतीस उतरला आहे. सूरजला सेलिब्रिटींपासून ते राजकारण्यांपर्यंत सगळेच पाठिंबा देताना दिसत आहेत. दरम्यान सोशल मीडियावर लोकप्रिय marathi गायक आणि बिग बॉस मराठीच्या सीझनचा माजी स्पर्धक उत्कर्ष शिंदेने suraj chavhanला सपोर्ट करणारी एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये त्याने लिहिलंय, my all prayers with you. कपाळावरील रेषेमुळे नाही तर कपाळावरील घामामुळे तू कालही विजेता होतास, आजही विजेता आहेस आणि उद्याही विजेताच राहशील. बुक्कीत टेंगुळ म्हणत या suraj chavhanने बिग बॉसच्या घरात प्रवेश केला आणि अगदी अल्पावधीतच त्याने लाखो प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली. सूरजचा चाहता वर्ग आता मोठ्या प्रमाणात वाढला आहे. उद्या सहा ऑक्टोबरला बिग बॉस मराठीचा या पर्वाचा महाअंतिम सोहळा पार पडेल. त्यामुळे कोणता स्पर्धक बिग बॉसची ट्रॉफी उंचावणार याकडे आता महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.